महायुती सरकार हे लाडक्या बहिणींचं कुंकू पुसणारे सरकार - माजी खासदार राजू शेट्टी. थकीत पैसे न मिळाल्याने SANGLI तील कंत्राटदाराने संपवले जीवन आणि यावरून माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला संताप. ठेकेदारांच्या आत्महत्येला मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar जबाबदार आहेत. या मंत्र्यांनी त्यांची संपत्ती तारण ठेवून कर्ज काढावे आणि ठेकेदारांची बिले भागवावीत, असा दिला इशारा. devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar लाडक्या बहिणींचे कुंकू पुसत असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी केला आहे.
केंद्र सरकारनं राज्य सरकारच्या सहकार्यानं जलजीवन मिशन हे सुरू केलेलं आहे. हे जलजीवन मिशन म्हणजे एक भ्रष्टाचाराचं आगार आहे, पैसे खाण्याचं एक राजमार्ग आहे. गाव पातळीवर जेव्हा जलजीवन मिशनच्या माध्यमातून गावाला पिण्याच्या पाणीपुरवठा करण्यासाठी एक DPR बनवला जातो, तो DPR तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये 10% लोकवर्गणीची अट असते. कुठल्याही गावामध्ये लोकवर्गणी जमा होत नाही, ते पैसे ठेकेदारालाच भरावे लागतात. एकूण या जलजीवन मिशनच्या DPR मधला 50% पैसा कसा वाटला जातो त्याचा हिशेबच मी तुम्हाला सांगतो. लोकवर्गणी 10% जे ठेकेदारच भरतो, खासदार 5%, आमदार 10%, शाखा अभियंता 2%, उपअभियंता 4%, कार्यकारी अभियंता 2%, बिले काढणे 2%. अर्थात हे शासकीय लोक जे काय पैसे गोळा करतात त्यातलाच हिस्सा मंत्रालयात मंत्र्यांना पोच होतो. सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य म्हणून 5% घेतात. अशी बेरीज झाली 40% आणि ठेकेदाराला 10% नफा तर ठेवलाच पाहिजे, ते 10% असे 50% यातच गेले. मग एकूण DPRच्या 50% वाटप जर अशा पद्धतीने होत असेल तर त्या कामाचा दर्जा काय असेल त्याचा विचार करा. जलजीवन मिशन सुरू झाल्यापासून आज तागायत महाराष्ट्रातला एकही प्रकल्प पूर्ण झालेला नाही आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार या तिघांनी मिळून महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशन खाली एकूण किती प्रकल्प मंजूर झाले आणि पूर्ण किती झाले आणि कामाची सध्याची स्थिती काय आहे याची एक श्वेतपत्रिका काढावी. दूध का दूध, पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. तांदूळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI येथील हर्षल पाटील या तरुण युवा ठेकेदारानं आत्महत्या केली, त्याचं कारण हेच आहे. हे जे गावागावातले सुशिक्षित बेरोजगार ज्यांना नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून मोठ्या आशेनं अशा प्रकारची कामं घेतात, त्यांच्या आयुष्याची वाताहत अशा पद्धतीनं झाली आहे.
देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा, तुम्ही तिघांनी मिळून या हर्षल पाटीलच्या पत्नीचं कुंकू पुसलेलं आहे आणि असे अजून किती हर्षल पाटील होणार आहेत मला माहित नाही, पण याचं पाप तुम्हाला लागणार आहे लक्षात ठेवा. कारण ह्या साऱ्या तरुण पोरांना त्यांचा बळी तुम्ही घेता. जरा तरी काहीतरी मनाची नाही जनाची लाज वाटली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.